ही आपली गौरी आहे आणि हिचा 1 महिन्यात होईल डिलेवरी वगैरे. तशी तिची बॉडी मुवमेंट वगैरे आहे ती तशी तयार झालेली आहे. पण कसं आहे की तिला थोडंसं म्हणजे जी जागा आहे, पेस आहे फिरायला वगैरे, ते कमी पडतंय. कारण की आपल्याला कसं म्हणजे हालचाल पाहिजे, जेव्हा गरोदरपणात हालचाल पाहिजे, फिरलं वगैरे पाहिजे. मग फिरल्यावर जर आपल्या शरीराचा व्यायाम वगैरे होतो आणि डिलेवरीच्या टायमाला काही प्रॉब्लेम येत नाही. तसंच ह्यांचं पण आहे, ह्यांची पण हालचाल असणं खूप गरजेचं आहे. आता काही लोक बघा शेडच्या आजूबाजूला अशी जागा ठेवतात, कारण की मेंढरांना सोडायला, फिरायला वगैरे, त्यांना जरा पाय वगैरे मोकळे करायला. पण आपला पण आहे, छोटासाच आहे पण आहे. पण कसं होतंय, आता पाऊस खूप जोरात आहे आणि पाऊस खूप जोरात असल्यामुळे आमच्या इथे कांटांचा खूप त्रास आहे. आणि काणीत चावलं की ते रक्त वगैरे जातं, ते बघूच वाटत नाही, त्यांना खूप त्रास होतो. म्हणजे कसं होतंय, आपण खायला घालतोय आणि ते रक्त जातंय वाया, ते काही फायदाच नाही. ते काणीत खूप बेकार चावले की. मग अशामुळे आम्ही त्याला सोडायचं बंद केलेलं आहे. पण तिला थोडासा असं वाटतंय प्रॉब्लेम की तिला फिरायला वगैरे असं पाहिजे. तरी नाही नाही बोललं तरी 5-10 मिनटासाठी सोडतो, कारण की तिचे पाय वगैरे मोकळे करायला तिला सोडतो. पण तरी पण तो पण टायमिंग तिच्यासाठी कमी पडत आहे. म्हणून ही आपल्या इथं जेव्हा पण आपण मेंढीपालन करतो त्यावेळेला शेड वगैरे आपला असला ना, तर साईडला अशी थोडीशी जागा ह्यांच्यासाठी फिरण्यासाठी वगैरे ठेवली पाहिजे. कारण की त्यांना जेव्हा अशी पावसात सगळ्यात जास्त म्हणजे पावसात येतो प्रॉब्लेम की पावसात त्यांना फिरायला वगैरे जागा असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. उन्हाळ्यात माणूस कुठेही नेऊ शकतो, कुठेही फिरून आणू शकतो, पण पावसात तर लांब नेता येत नाही. आमच्यासारखं वातावरण जर असेल, धोके वगैरे असतील तर तिथे ते सगळ्यात जास्त त्रास. आणि खाली समजा सोडलात तरी कांटांचा त्रास आहे. मग अशा टायमात जर अशी एखादी मेंढी प्रेग्नेंट वगैरे असली की थोडंसं काळजी करायला लागते, तसं तिच्याकडे लक्ष द्यायला लागतंय. आणि जेव्हा तिची डिलिव्हरी होते तेव्हा मात्र अशा पावसात तिच्या पिल्लांचीही खूप काळजी करायला लागते. तसं बोलला तर ही मेंढरं जी आहेत आपली, ही समजा एखाद्या लक बाय चान्स तुम्ही बाहेर वगैरे गेला असाल आणि मेंढी इयाली वगैरे तरी टेन्शन नसतं, कारण की ती स्वतःच त्यांना पिल्लांना स्वच्छ करतात आणि स्वच्छ करून त्यांना दूध वगैरे पाजतात सुद्धा. पण जर आपण समजा तिथे हजर असलो तर त्याच्यापेक्षा आणि थोडी जास्त काळजी घेऊ शकतो आपण. आणि कसं आहे ना की आता हे जे ताईचं पोट वगैरे बघू शकता, जेव्हा ते बाळ आतमध्ये हलतं त्यावेळेला तिच्या पोटाची मुवमेंट वगैरे अशी हळत असते. त्याने काय माहिती का, आणि कुठल्याही मेंढ्या असू दे, मेंढ्या खूप शांत असतात, अजिबात असं म्हणजे मेंढ्यांसारखं नसतं. तर ह्या मेंढ्या आहेत त्या खूप चांगल्या असतात, शांत असतात. तसंच आता आम्हाला एवढं लक्षात येतंय की ती खूप शांत शांत आहे आणि ते शांत असल्याने तिला जो फिरायला वगैरे जागा पाहिजे तो कमी आहे. आणि हिच्यानंतर हिची सेकंड डिलेवरी आहे. पहिल्यांदा एक बाळ झालेलं होतं तिला आणि आता तिची सेकंड डिलेवरी आहे. मग बघू, पण हिच्यानंतर मग ही आहे, पण हिला खूप टाईम आहे अजून. हिचं होईल आता एका महिन्यात होईल हिची डिलेवरी, पण तरी पण आम्ही थोडंसं काळजीने बघणार हिला फिरायला वगैरे पाहिजे तसं. मग आता तो जो आपला मोकळा आहे कप्पा, तिथे आता जी लहान लहान कोकरं आहेत त्या लहान लहान कोकरांसोबत हिला ठेवायचंय, कारण की तिला मग फिरायला वगैरे जागा चांगली भेटणार आहे आणि फिरल्याने तिला जे पाय वगैरे मोकळे होतील त्यावेळेला तिच्या शरीरात काहीतरी वेगळं, म्हणजे जसं आपल्या शरीराचा व्यायाम होतो तसं तिच्याही शरीराचा व्यायाम होईल आणि तिला हे गरजेचं आहे. कारण की मेंढी असू दे किंवा माणूस असू दे, असं नाही की माणसाच्या डिलेवरीला एवढा सर्व करायला लागतंय, तर आपली ही जी जनावरं आहेत त्यांना पण त्रास होऊ नये त्याच्यासाठी त्यांचीही अशा परिस्थितीमध्ये हालचाल असणं सगळ्यात गरजेचं आणि महत्त्वाचं आहे. आणि बघू शकता आमच्या बच्चा कंपनी तिकडे एकत्र कसं खात आहेत, व्यवस्थित अगदी आरामशीर खात आहेत, त्यांचं काही त्रास नाही. पण हा एक आहे तो त्यांच्यात कधीच नसतो, कधी खाण्यात नसतो, कधीच नाही, कारण की तो लाडाचा आहे ना, म्हणून तो तसा आहे. आणि सुधारणं तर त्याच्याकडे काहीच नाही, पण तो लाडाचा आहे म्हणून तो एकटाच खात असतो सगळ्या मोठ्या मेंढ्यांसोबत. त्याला वाटतं मी मोठाच आहे. आणि ती बाकीची आपली मस्त शांत आणि आरामात खातात, मिळून राहतात ती पण. हा एकटाच तेवढा इकडे असतो. आता हे बघा, हे आमची बच्चा कंपनी, बच्चा गँग कशी मस्तपैकी खाते अगदी, आहे ना मस्त. पण काही लोक कसे बोलतायत की ही लहान जी कोकरं आहेत नारी सुवर्णाची ती कमजोर असतात. आता हे आमचे बंडे बघा 5 महिन्याचे कसे आहेत, आहेत ना मस्तपैकी. पण कसं असतं, ज्याच्याकडे असतं ते म्हणतं आमचंच चांगलं असतो, पण कसं आहे ते आमचं जे हे आहे ते आम्ही असं म्हणत नाही की आमचंच चांगलं आहे, सर्व मेंढरं चांगली असतात, पण नारी सुवर्ण कमजोर असतात लहान कोकरं, हे सर्व चुकीचं आहे. तर हे बघू शकता. आणि आमच्या इकडच्या वातावरणात जी ही लहान कोकरं राहत आहेत ती किती चांगल्या प्रकारे राहतात, कारण की एवढ्या थंडीमध्ये जी ही आपली साधी मेंढ्यांची असतात ते सहसा थंडवतात, एवढी चांगल्या प्रकारे राहत नाहीत. आता ही फिरून पण आलेली आहेत गारातनं, पण तरी पण त्यांना गार वगैरे असं काहीच नाहीये, खूप चांगल्या प्रकारे ही लहान कोकरं राहत आहेत. आणि ही सर्व अशी आमची लाड करारे असं ह्याच्यासाठी गोजरायला सर्व येत आहेत. मग कुणा कुणाला गोजरायचं बघा, आहेत ना, ह्यांना गोजरलं की इकडे चालूच आहे. हो, मग ही लहान कोकरं खूप छान आहेत आणि कमजोर वगैरे नारी सुवर्णाची कोकरं नसतात, तर उलट सगळ्यात चांगली असतात. एवढ्या थंडीमध्ये राहतायत, मग विचार करा तुमच्यासारख्या उन्हाळ्याच्या म्हणजे समजा उबदार जागेत किती चांगले राहत असतील. आमच्या इकडे तर ऊनच नसतो 5 महिने, पण तुमच्या इकडे ऊन येत जात तरी असतो, मग तिकडे तर सर्वात चांगले राहणार. आता कसं आहे ना, ही जी लहान कोकरं आहेत, काही लोकांना वाटतं की जुळायची झाली तर प्रॉब्लेम वगैरे येतो, तर ही सर्व जुळायची आहे. तो एकटा जर सोडला तर ही सर्व जुळायची आहेत. मी आजच व्हिडिओ नाही बनवत आहे, तर तुम्हाला जन्मल्यापासून लहानापासूनच दाखवत आहेत की जुळायची वगैरे पिल्लं आहेत. आणि माझ्याकडे आधीची पण झालेली आहेत, मोठी पण झाली, विकली सुद्धा मी, तशीच ही पण आहेत आणि चांगल्या प्रकारे आहेत. मग आमच्यासारख्या वातावरणात आता काही जण समजा इकडे आली तर येणारी जी लोकं आहेत ती म्हणतात की इकडच्या वातावरणात कशी काय ही पिल्लं, म्हणजे त्यांना आश्चर्यच वाटतात की इकडच्या वातावरणात मेंढरं ही जगतायत म्हणून. मग विचार करा, नारी सुवर्ण वाईट आहे का चांगलं आहे? आणि कसं आहे ना की ही जी मेंढरं आहेत नारी सुवर्णाची, फक्त ह्यांची हाईट कमी आहे, नाहीतर वजन वगैरे आणि सर्व जगण्यात वगैरे काहीही प्रॉब्लेम येत नाही आहे ना. सर्वात चांगलं आणि आमच्यासाठी तर सोनं आहे हे, कारण की आमच्यासारख्या वातावरणात ही मेंढरं जगत आहेत.